नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योती तुमचं स्वागत करते साई स्वामी ब्लॉगमध्ये. आज वार सोमवार आहे, तर माझे डेली व्हिडिओ येण्यासाठी मी प्रयत्न करते, म्हणजे जेणेकरून रोजच्या रोज व्हिडिओ येतील. आणि आता सकाळी 8 वाजले, चहा घेते, कोराच होती आज.
आज आरूला डब्याला कोबीची भाजी पोळी दिली, कारण त्यांच्या शाळेचा नियमच आहे, त्यांनी ग्रुपला आठवड्याला रोज कोणती भाजी द्यायची हे पाठवून देतात, त्याप्रमाणे आपण द्यायची. कारण मुलं घरी खाती नाही, मग तिथे ना शिक्षकांच्या धाकाने खातात. आणि हे चांगलं आहे, जेणेकरून पोरं कोण सगळ्या भाज्या खातील. आणि इथं आरूला म्हटले बॉटल घेऊन जा, बॉटल विसरूनच चालली होती ती. तिचं चाललं होतं मम्मी माझी बॅग धुवायची राहिलेली आहे, मग म्हटली तू आधी द्यायची होती बॅग धुवायला. आणि मुलं शाळेत जात असल्या की त्यांचे नाटके कोण खूप राहतात, तर सारूचं पण भरपूर नाटके राहतात.
दाखव दाखव दाखव, किती कचरा आहे बॅगेत
आणि इथं तिने बॅगेत कागदं भरले होते खूप.
दाखव.
आता आरूच्या बुच्च्या पण घालायच्या होत्या मला, आणि स्वामी पण उठलेला होता. मग तोपर्यंत तिला म्हटले तू गुंता काढ, मग मी घालून देते. आणि तिचे ना केस मी बारीक केलेले होते, पण दुसऱ्या मुली घालून जायच्या ना, मग तिला असं वाटायचं मी पण घालावा. ते टीचर एकदा घातल्या का मग टीचरांना असं वाटतं का नेहमीच त्यांनी घालावं, त्याच्यामुळे ती नेहमीच आता बुच्च्या घालून जाते. आणि घालता घालता माझ्याकडून मागचे केस बाकीचे तसेच राहिले होते, मग ती परत सोडून मला घालावं लागली बुच्ची. बुच्च्या घालताना ती नाटके पण खूप करते. ती गेली शाळेत, मग नंतर मग मी म्हटले चला आपण आवरून घ्यावं, कारण की ती शाळेत जाताना इतका पसारा करून जाते. आणि लगेच मी आपला एक ओला कपडा हातातच ठेवते, लगेच सगळं पुसून जाते. खिडक्या पण लगेच पुसून घेते, बेडवरचं बाजूचं सगळं आवरून घेते. आणि तो टेडी ना, तो खूप जुना टेडी आमचा. आरू जेव्हा 1 वर्षाची होती ना तेव्हाचा टेडी आहे तो. आदल्या दिवशी आम्ही फिरायला गेलो होतो ना, मग त्या पर्समधलं सगळं सामान काढून ठेवते. झाडताना ओला कपडा माझ्या हातातच असतो, मी लगेच खिडक्या आणि ते सगळं पुसून घेते. हे आदल्या दिवशी जे कपडे होते ते राहिले होते मला घड्या घालायच्या, त्या पण घड्या घालून लगेच ठेवून देते. आणि रोजच्या रोज जे कपडे ठेवले ना तर बरं राहतं, नाही तर मग खूप साचतात. कपडे धुवायला चांगलं वाटतं, वाळत टाकायला चांगलं वाटतं, पण त्या घड्या घालून कपाटात ठेवायला खूप कंटाळा येतो. आम्ही मळ्यात राहिल्यामुळे ना घरात खूप म्हणजे अशी धूळ पण येते.
आमचं घर मळ्यातच आहे. तुम्हाला लवकरच मी होम टूर पण देईल. बाजूला पण शेती पण आहे भरपूर, ती पण दाखवेल तुम्हाला. व्यवस्थित झाडला का मग असं वाटतं फरची पुसलेलीच आहे. आता माझा सगळा रूम आवरून झाला होता. लगेच मी बेसिंग पण स्वच्छ धुवून घेते. आणि कपडे आज मी मशीनला नव्हते लावणार, हातानेच धुणार होती. म्हणजे एक दिवस मशीनला, एक दिवस हाताने असं करते मी. किचनमध्ये झाडता नाही ना तर ट्रॉल्यांखालून पण झाडून घेते. ट्रॉल्यांच्या खाली भरपूर घाण पण साचते. आणि सुपामध्ये ना आत्याने टोमॅटो आणले होते मळ्यातून. आणि ते किचन सगळा माझा बाकी आवरलेला आहे. इथं टेबलावरचं सगळं रात्री भरपूर पसारा पडलेला राहतो, सगळं आवरून घेते. म्हणजे लवकर आवरलेला असला का म्हणजे दिवसभर पसारा पडत नाही. आणि सगळ्या बारीक सारीक वस्तू पण पुसून घेते लगेच. आणि ते फिश स्टँड आहे ते मी लावून बघत होते, माझ्याकडून काही लागतच नव्हतं, नंतरून त्यांनी लावून दिलं. घरात पण धूळ पण इतकी येते ना. आणि ह्या डायनिंग टेबलवर आम्ही कोणी जेवण नाही करत, फक्त मामाच बसतो जेवायला, आम्ही सगळे खालीच बसतो. सगळे सोबतच जेवायला बसतो आणि TV लावलेली असते, TV बघता बघताच आम्ही जेवण करतो. त्याची एक खुर्ची ना दुकानात आहे, दोन खुर्च्या आहे ना त्याच्यावर फिश स्टँड ठेवलेले आहे, फक्त एकच खुर्ची तुम्हाला दिसतीये.
आत्ताच माझी झाडून झालेलं आहे. आणि माझ्या घरात काही जास्त फर्निचर नाही, थोडंफार जे फर्निचर आहे ना, थोडंफार म्हणजे खूपच कमी आहे, तर मग ते मी पुसून घेते, म्हणजे क्लीन करून रोजच्या रोज कपड्यांनी पुसून घेते. रोज इतकी धूळ येते ना घरात, तर मग पुसून घेतलेलं बरं. तर बघा स्वामी पण उठला लगेच, त्याचं असंच चालू राहतं, सारखं त्याला झोका चालूच राहतो. त्याची लगेच वळवळ वळवळ चालूच झाली, झोप वळवळ करत होता. आंघोळ घालायची, भरपूर काम बाकी आहे. सकाळी सकाळी कामाचं असे लिस्ट लागलेली राहते, हे काम करू का ते काम करू.
अजून रुटीनमध्ये यायला मला पण वेळ लागेल, कारण की स्वामी बारीक आहे, त्यामुळं कोणत्याही आईचं म्हणजे रुटीन नसेलच मला तरी वाटतं. सकाळ लहान मुलं असले का त्यांचं काही रुटीन नाही राहत, कारण की जेव्हा ते झोपतील तेव्हाच आपल्याला कामं करता येतात. पहिले कसं मी ब्लाऊज पण शिवायची, मग माझं 10पर्यंत सगळं काम आवरूनच जायचं, मग ब्लाऊज तिकडून टिचिंग करायला जायचे. आता माझा पण आत्ता पण चालला विचार, चला थोडं थोडं ब्लाऊज शिवावा, पण नाही वेळच भेटत नाही. खूप प्रयत्न करते का चला आपण आपलं काम ह्या वेळेत झालंच पाहिजे, पण नाही शक्य होत. खूप म्हणजे खूप विचार करते का नाही आता हे काम आहे ना ह्या टायमात आपलं झालं पाहिजे, तर पण त्यावेळेस स्वामी उठूनच जातो, त्याच्यामुळं काम काही वेळेत होत नाही. मग आपलं दिवसभर थोडं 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 कामं चालूच राहतात. आता मोबाईल चार्जिंगला लावते, नंतर मग तुमच्याशी बोलते, तोपर्यंत माझं काम बी बाकीचं आवरून घेते मी. म्हणजे स्वामी झोपलेला आहे तोपर्यंत चला म्हटलं आवरून घेते. त्याची चालली थोडी थोडी वळवळ, पण त्याला झोका दिला तर तो झोपेल.
Dog dog.
आता मी माझ्या आजी का आलेली आहे, आजी झोपली आहे चांगली. आणि इथं कोण आले तुम्हाला दाखवते. ही वर्षा माझ्या लहान आत्याची मुलगी आहे. ही समीक्षाचं चाललंय इकडे तिकडे फिरायचं काम. वर्षा हाय कर ना.
हाय.
अगं मग भांडे घासायला जावं ना मग.
<laughs> आजी भांडू राहिली का म्हणते का माझे भांडे घासून द्या, कपडे धुवून द्या.
उठ.
काय म्हणते आई?
आई तुझा स्वामीना सू केली. बघ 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 स्वामी, बघ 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 बघ.
ती आली नाही तर तिने फक्त हात केला का लगेच गेला तिच्याकडे, नाही तर कोणाकडे जात नाही लवकर, पण तिच्याकडे लगेच गेला. काय रे
हा स्वामी,
शेतात नाही आता कधी सुकू
हाय हाय.
हाय का रे?
पाय कसं राहिलोय तो तर नाही काही करणार ना.
आजी म्हणते आता तो खेळतोय ना तर तो घरात आवरून घ्यायचं ना, पण का नळाला पाणी नाही म्हणून मी इथे येऊन बसली, तर आले बघितलं तर ही आलेली, म्हटली घेतलं बसून. तर आजी म्हणते का घरात आता तू काम करायचं तर इथे येऊन बसली. आजी सारखी भांडत राहतात.
पोर तू असलं म्हणजे सगळं सरा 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 आवरून घ्यावं का नाही?
मग तूच सांगितलं ना पाणी नाही. सांगाय बोल ना जराशी जोरात बोल.
हा आली वर्षाची पंचमी, पंचमीनं घातला डोळा, पुढं सवस आला पोळा, पोळ्यातील येत होते चित्र आले वडिलांचे पित्र, पित्राचे निश्चित होते डाळ आले घटची माळ एवढी घटची वाटी दिवाळीनं केले दाटी, एवढा दिवाळीचा दिवा वांग सट घेते धावा वांग सटीचं वांग तेल सकरत बामण घसली सक्रातीचं सुगाट पुढं पुनव आले डुगाट पुनवाची होळ वंबी पुढं शिमगा घेतो जंबी एवढं शिमग्याचं पिठान गुढी पाडवा आला निठान पाडव्याची उघडीत होते गुढी मारले अक्का गुढी एवढा अक्कादाचा डावणा पुढं मिरगा आला पाहुणा एवढी मिरगाची झाक पिकली आंब्याची शाक आंब्याचा आंबरस आखाडी एकादस सण झाले 16 गजनाथ बोळा.
दम नाही लागला काही तुला?
पण बरोबर आले का?
आजीचं चाललं होतं उखाणा घ्यायचा, म्हटली थांब जरासं मी कॅमेऱ्यात कॅप्चर करते मग तू घे.
आता बोलेल का?
मग
काय बोलू असं.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.